नमस्कार मंडळी, मी गणेश कोंडाळकर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Ganesh Kondalkar Vlogs. मंडळी, आपण काल पाहिलात आळंदीतला संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा व्हिडिओ पाहिला. आज आपण आलेलो आहे पुणे टू सासवड. आज आप माऊलींची पालखी पुण्यातून निघणार आहे. दोन दिवस माऊलींचा पुण्यामध्ये मुक्काम होता, त्यानंतर आज माऊली पुण्यातून निघणार आहे आणि हडपसर मार्गे सासवडला ती पालखी जाणार आहे. तर आज आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे सासवड दिवे घाटामध्ये असलेली ही गर्दी तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणार आहात आणि त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पालखीमध्ये. या व्हिडिओमध्ये बघा तुम्ही सासवड मार्गे हडपसर मार्गे पालखी सासवडला जाणार आहे. दोन दिवस पालखी सासवडमध्ये असणार आहे आणि सासवडमधून त्याच्यानंतर ती जेजुरीकडे प्रस्थान होणार आहे, मार्गस्थ होणार आहे. सो चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात.
नमस्कार मंडळी, आता तुम्ही बघताय की पालखी आता सध्या हडपसरमधून हडपसर सासवड रोडला जे फुरसुंगी गाव आहे त्या ठिकाणी पालखी विसाव्यासाठी पाच ते दहा मिनिटं इथं थांबलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता दर्शनासाठी किती लांबच लांब रांग लागलेली आहे. खूप सारे भाविक माऊलींचे दर्शन घेण्यासाठी इथे रांगेत उभे आहेत आणि तुम्ही पाहू शकता आजूबाजूला देखील किती गर्दी आहे. ऊन, वारा, पाऊस कशाचीही चिंता न करता माऊलींच्या दर्शनासाठी आलेले इथे भक्त आपण या व्हिडिओमध्ये पाहतात. मंडळी, फुरसुंगीमध्ये दहा मिनिटाचा विसावा घेऊन ज्ञानेश्वर महाराज माऊलींची पालखी जी आहे पुन्हा सासवडच्या दिशेने मार्गस्थ झालेली आहे.
मंडळी, आपण बघू शकता व्हिडिओमध्ये माऊलींच्या स्वागतासाठी आगळा वेगळा इथे एक प्रयत्न केलेला आहे या फुरसुंगीकर गावावाल्यांनी. चक्क क्रेनच्या सहाय्याने येथे हंडी बांधून माऊलींच्या पालखीवर पुष्पवृष्टी करण्याचं एक सुंदर असं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सुंदर असा नजारा आपण या व्हिडिओमध्ये पाहताय. एक अद्भुत आणि अविस्मरणीय क्षण या व्हिडिओमध्ये आपण पाहताय. मंडळी, तुम्ही पाहताय आत्ताच माऊलींच्या पालखीवरती गुलाबाच्या फुलांनी पुष्पवृष्टी करण्यात आलेली आहे. खूप सुंदर असं दृश्य आपण या व्हिडिओमध्ये पाहताय. मंडळी, याच हंडीमधून माऊलींच्या पालखीवरती पुष्पवृष्टी करण्यात आली. आता आपण बरोबर त्या हंडीच्या खालीच उभे आहोत आणि तुम्ही खूप जवळून ती हंडी पाहताय.
एक मिनिट मंडळी, आत्ताच आपण पाहिलं फुरसुंगीमध्ये माऊलींचं खूप जंगी स्वागत करण्यात आलं आणि तेथून पुन्हा एकदा पालखी सासवडच्या मार्गाने मार्गस्थ झालेले आपण या व्हिडिओमध्ये पाहताय. मंडळी, आपण आता दिवे घाटाच्या पायथ्याशी असलेला वडकी गावाचा हा ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी विसावा या ठिकाणी पालखी ओढण्यासाठी अजून पाच बैलजोड्या इथे जुंपल्या जातात. विधिगत त्यांची पूजा करून मग इथे त्या पालखीला पुढे बांधल्या जातात आणि इथूनच दिवेघाट आपला चालू होतो. तुम्ही पाहताय या व्हिडिओमध्ये दिवेघाट आपला इथून चालू झालेला आपल्याला दिसतोय.
मंडळी, हे आहे दिवे घाटातील अद्भुतपूर्व दृश्य. हे रेकॉर्ड ब्रेक गर्दी आपण या ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीला बघताय.
रस्त्याचं काम चालू असल्यामुळे दिंडीच्या ऐनवेळी लोकांना पर्यायी रस्त्याचा वापर करावा लागतो. तुम्ही बघू शकता रस्त्याला इतकी गर्दी आहे, त्यामुळे लोक हे जे काम चालू आहे रस्त्याचं तर त्या रस्त्यामधूनच जाताना आपण बघत आहोत. प्रशासनाने लवकरात लवकर याची दखल घ्यावी आणि या रस्त्याचं काम पुढच्या वर्षीपर्यंत पूर्ण करावं. या चॅनलमार्फत मी एकच प्रार्थना करतो. तुम्ही बघू शकता पर्यायी रस्ता हा लोक जायला लागलेले आहेत, कारण तो पालखीला इतकी गर्दी आहे, या गर्दी असल्यामुळे लोक या ज्या रस्त्याचं काम चालू आहे तिथून येत आहेत. तुम्ही बघताय क्रेनच्या सहाय्याने कशा प्रकारे इथे डेकोरेशन केलं करण्यात आलं.
मंडळी, आपण आता दिवे घाटाच्या माथ्यावर पोहोचलेलो आहे, ज्या ठिकाणी विठ्ठलाची मूर्ती कमरेवर हात ठेवून दिवे घाटातून येणाऱ्या भक्तांकडे लक्ष ठेवून उभे आहेत असं जणू वाटतं. अशा या दिवे घाटाच्या माथ्यावर आपण आता पोहोचलेलो आहोत.
आणि या ठिकाणी खालून येणाऱ्या ज्या पालख्या आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे आणि पालख्यांचं सासवडमध्ये आगमन होत आहे. मंडळी, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय आपल्या महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष पोलीस बांधव हे देखील बारा बारा तास ड्युटी करून माऊलींच्या पालखीच्या बंदोबस्तासाठी इथे हजर आहेत. त्यांना देखील सलाम. या माऊलींच्या पालखीतला एक गोड क्षण तो म्हणजे हा लाडका विठुराया आपल्या वडिलांच्या खांद्यावर बसून हा छोटासा माऊली, हा छोटासा विठुराया सगळ्यांचं लक्ष वेधून घेणारा एक छोटा विठू माऊली खूप गोड असं हास्यस्मित देऊन सगळ्यांना आनंदित आणि उत्साह करतोय. मंडळी, आपण ज्या क्षणाची वाट बघत होता तो क्षण आलेला आहे. माऊलींच्या पालखीचं आगमन सासवड नगरीमध्ये होत आहे. तुम्ही बघताय, मी मगाशी बोलल्याप्रमाणे माऊलींच्या पालखीला पुढे अजून पाच बैलजोड्या इथे जुंपण्यात आलेल्या आहेत. अशा टोटल सहा जोड्या लावून माऊलींचा रथ हा दिवे घाटातनं ओढला जातो. आपण हे दृश्य पाहताय, ही आहे ज्ञानेश्वर महाराजांची माऊलींची पालखी. दिवे घाट चढून आता सासड सासवडमध्ये पालखीचं आगमन होत आहे आणि हा लोकांचा जनसमुदाय तुम्ही पाहताय या व्हिडिओच्या मार्फत.
ज्ञानेश्वर महाराजांची बहीण मुक्ताबाई, त्या मुक्ताबाईंची ही पालखी आहे जे तुम्ही बघता. ही देखील पालखी माऊलींच्या सोबतच पाठोपाठच चालत असते. आदिशक्ती मुक्ताबाई, ज्या मुक्ताबाईने पाठीवरती मांडे भाजले होते त्याच या मुक्ताबाईंची ही पालखी आहे, आपण पाहता या व्हिडिओमध्ये. मंडळी, ही जी पालखी बघताय ते गोरोबा काका, संत श्रेष्ठ गोरोबा काका यांची ही पालखी आहे. यांची देखील पालखी ज्ञानेश्वर महाराजांच्या पाठोपाठच असते. या देखील पालखी ओढण्यासाठी दोन बैलगाड्या झुपलेल्या आहेत. माऊलींची पालखी पुढे गेल्याच्या नंतर देखील अजून एवढी गर्दी तुम्ही पाहताय त्या व्हिडिओमध्ये. हे सगळे लोक आता सासवडमध्ये आज मुक्काम असणार आहे. त्याच्यानंतर उद्याचा दिवस देखील सगळ्या पालख्या ह्या सासवडमध्येच राहणार आणि तिथून पुढे दुसऱ्या दिवशी पुढच्या रस्त्याला मार्गस्थ होणार. पुढे पाहताय आदिशक्ती मुक्ताबाई त्यांची पालखी आणि त्यांच्या पाठोपाठ संतश्रेष्ठ गोरोबा काका यांची देखील पालखी आपण या व्हिडिओमध्ये पाहताय. आपण जिथून हे व्हिडिओ बघत असाल तिथून तुम्हाला घर बसल्या सगळ्या पालखींचं दर्शन मिळतंय. त्यामुळं कमेंट करायला विसरू नका की आपण हा व्हिडिओ कुठून पाहताय, मला आवर्जून सांगा.
मंडळी, ही जी पालखी बघताय ती आहे शंकर बाबा यांची. यांची देखील पालखी माऊलींच्या पाठोपाठच जात आहे, पंढरपूरच्या दिशेने निघालेली आहे. तुम्ही पाहता या व्हिडिओमध्ये शंकर महाराज, शंकर बाबा यांची ही पालखी आहे. शंकर बाबा यांचा मठ कात्रज, स्वारगेट कात्रज मार्गावरती तुम्ही पाहिला असेल. आपण जर कधी पाहिला नसेल तर तिथे नक्की भेट द्या. शंकर बाबा महाराज यांचा देखील मठ खूप मोठा आहे आणि ही त्यांची पालखी, ही देखील पालखी त्यांची ज्ञानेश्वर महाराजांच्या पाठोपाठच जात आहे. मंडळी, तुम्ही बघू शकता अजून देखील तुफान गर्दी आहे आणि आता बरीचशी लोक अर्धी परतीच्या वाटेला निघालेली आहेत. अर्धी लोक खालून वरती येतात तर अर्धी लोक वरून खाली सासवडमध्ये मार्ग पालखी सोडल्याच्या नंतर रिटर्न चाललेली आहे. मंडळी, तुम्ही बघू शकता लोकांचा परतीचा प्रवास हा चालू झालेला आहे. नमस्कार मंडळी, पालखी आता जी आपली होती ती सासवडमध्ये पोहोचलेली आहे. दोन दिवस पालखी पालखीचा सासवडमध्ये मुक्काम असणार आहे आणि तुम्ही बघू शकता लोक परतीच्या वाटेला निघाले. हडपसरमध्ये पालखी सोडून सॉरी सासवडमध्ये पालखी सोडून लोक आता परतीच्या वाटेला निघाले. चला तर मग मी आता ही व्हिडिओ इथे थांबवतो. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती मला आवर्जून सांगा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम, रामकृष्ण हरी.